याचं तिसरं वैशिष्ट्य असं आहे, या विश्वात सर्वात जास्त पठन केला जाणारा आणि मुखोद्गत केला जाणारा एकमेव ईश्वरीय ग्रंथ आहे. आपल्याला आश्चर्य वाटेल की मुस्लिम बांधव दिवसातून नमाज पठन करण्याकरिता नमाज जेव्हा पठन करतात, हे नमाज पठन करत असताना त्यामध्ये पवित्र कुराणच्या आयतीचं पठन करतात. 5 वेळा नमाज पठन तेव्हा कुराणचंच पठन केलं जातं त्यामध्ये. आणि नमाज व्यतिरिक्त इतर वेळेस मुस्लिम बांधव त्याचं नेहमी वाचन करत असतात. आणि या रमजानच्या महिन्यात तर इतकं वाचन करतात, तुम्ही तुमच्या मुस्लिम मित्रांना भेटून विचारा, अरे मी तू कुराण कितना पढ़ा? कोणी म्हणत मी एक कुराण खतम, कोणी म्हणत मी 4 कुराण खतम, मैंने 5 कुराण पढ़ा. इतकं त्याचं वाचन केलं जातं, सर्वात जास्त वाचन केलं जातं. आणि दुसरा मी मुखोद्गत म्हटलंय, 6236 आयती त्याच्या श्लोक त्याचे हे पूर्णपणे मुखोद्गत करणाऱ्या लोकांची संख्या जगाच्या पाठीवरती लाखोच्या घरात मिळेल तुम्हाला. आपल्या उदगीर शहरात माझ्या मते जवळपास 300 350 असे लोक आहेत ज्यांना हा कुराण पूर्णपणे मुखोद्गत आहे. त्यांना आम्ही हाफिज कुराण असे म्हणतो. तसा हा एकमेव ग्रंथ आहे ज्याला लोक पूर्णपणे मुखोद्गत करतात. त्यानंतर हा असा ग्रंथ आहे जो आव्हान करतो, चॅलेंज करतो. पैगंबरांच्या काळामध्ये जेव्हा हा कुराण अवतरित होण्यास सुरुवात झाला, पैगंबर जेव्हा लोकांना हा संदेश द्यायला लागले तर लोक म्हणू लागले, अरे हा जादूगर आहे, याला कोणीतरी हा संदेश आणून ती हे की विश्वात जितके मानव आहेत या सर्व मानवांचं आपापसात काय नातं आहे त्याचा परिचय कुराण करून देतो. आपण पाहतो की भौगोलिक दृष्टिकोनातून ज्या भागात लोक राहतात त्या भागाचा त्यांच्यावरती, त्यांच्या शरीरावरती, त्यांच्या रंगावरती परिणाम आपण पाहतो. कुराणने हे स्पष्ट केलेलं आहे. त्यात एक कुराणचा एक श्लोक आहे, त्यात असं म्हटलेलं आहे की लोकांनो, आम्ही तुमची निर्मिती मूळ एक पुरुष आणि एका स्त्रीपासून केलेली आहे. त्या मूळ एक स्त्री आणि एका पुरुषापासून आम्ही तुमचे अनेक कुटुंब बनविले, अनेक खानदान, कुटुंब, कुंबे बनवले आम्ही तुमचे. वेगवेगळ्या भागामध्ये आम्ही तुम्हाला विभाजित केलं, हे यासाठी की तुम्ही एकमेकांना ओळखावे आणि तुम्हामध्ये सर्वात श्रेष्ठ व्यक्ती तो आहे जो ईशपरायणता जाणणार आहे. बघा, आपण पाहतो की आपण आज सुद्धा इतके देश प्रगती करून किंवा विश्व प्रगती करून सुद्धा आपण पाहतो की विश्वामध्ये अनेक भागामध्ये काळ्या गोऱ्यांचा फरक आहे. आपल्या भारत देशामध्ये जाती जातीमध्ये आज भेद आपण पाहतो, परंतु कुराणने 1450 वर्षापूर्वी स्पष्ट केलेलं आहे की विश्वात जितके मानव आहेत त्या सर्वांचा मूळ एक पुरुष आणि एक स्त्री आहे. हजरत आदम, ॲडम, अदीमा, हजरत ते हव्वा, हविया, हवीवती जे आता इतर धर्मग्रंथात नाव आलेलं आहे. म्हणजे आम्हा तुम्हा सकल मानव जातीचे मूळ आजोबा आहेत, एकच आहे. थोडं विचार करा मग, आम्हा तुम्हा सर्वांचं आपापसात नातं काय? मग रक्ताचं नातं आहे, रक्ताचं नातं आहे. आपण सर्व एक आहोत. ही वैश्विक एकात्मतेची भावना कुराण स्पष्ट करते. आणि श्रेष्ठत्व हे माणसाच्या जातीवरून नाही, रंगावरून नाही, गुणावरून सुद्धा नाही, ज्या देशात जन्म घेतला, ज्या जातीत जन्म त्यावरून सुद्धा नाही, तर श्रेष्ठत्वासाठी म्हटलेलं आहे ईशपरायणता. जो व्यक्ती जितका ईश्वराला जाणणारा असेल, जो व्यक्ती जितका सत्कर्म करणारा असेल, तो सर्वात श्रेष्ठ मानला गेलेला आहे. ही दुसरी शिकवण आहे कुराणची, जी स्पष्ट करते की साऱ्या विश्वातील मानव आपापसात बांधव आहे. तिसरी शिकवण कुराणने जी स्पष्ट केली, जर मी भगवद्गीतेचा श्लोक सांगितलं की जेव्हा केव्हा अनाचार माजतो तेव्हा तो सृष्टी निर्माता आपले संदेशवाहक या जगात पाठवतो. या साऱ्या संदेशवाहकातील अंतिम संदेशवाहक पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे. तुम्ही गुगलवरती सर्च करून बघा इस्लाम धर्माची स्थापना, तर गुगलमध्ये उत्तर देतं इस्लाम धर्माची स्थापना इसवी सनाच्या 7व्या शतकामध्ये झाली. पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस्लाम धर्माचे धर्मसंस्थापक आहेत. मला सांगा, कोणत्याही धर्माबद्दल जर आपल्याला माहिती पाहिजे तर ती माहिती, खरी माहिती कुठे मिळू शकते हो? कोणत्याही धर्माची, हिंदू धर्माची माहिती पाहिजे तर कुठे मिळेल आपल्याला ती? हिंदू धर्माच्या धर्मग्रंथात भेटेल. बौद्ध धर्माची माहिती पाहिजे कुठे भेटेल? बौद्ध धर्माच्या धर्मग्रंथामध्ये सापडेल. आता इस्लामची माहिती तुम्हाला कुठे मिळेल? गुगलवरती मिळेल? कुठे मिळेल? कुराणमध्ये भेटेल. इस्लामनुसार मूळ ग्रंथ हा कुराण आहे. आता तुम्ही कुराणमध्ये जेव्हा पाहाल तर कुराणने हे स्पष्ट केलं आहे की मोहम्मद पैगंबर हे फक्त अंतिम पैगंबर आहेत. मोहम्मद पैगंबराच्या अगोदर 1,24,000 पैगंबर येऊन गेले. त्यामुळे आम्ही मुस्लिम म्हणून सांगतो तुम्हाला या ठिकाणी, कारण 1,24,000 पैगंबर, कुराण हे सुद्धा स्पष्ट केले आम्ही जगाच्या प्रत्येक भागात आमचे पैगंबर पाठवलेले आहे. आता भारताचा जर आपण विचार केला, आदरणीय रामजी आहेत, आदरणीय कृष्णजी आहेत, आदरणीय गौतम बुद्धजी आहेत, हे जे महामानव होऊन गेले यांच्याबद्दल ते पैगंबर नव्हते असं आम्ही म्हणू शकत नाही. कारण कुराण हे स्पष्ट करत नाही आम्ही जगाच्या प्रत्येक भागात आमचे संदेशवाहक पाठवलेला आहे. पण कुराण हे स्पष्ट केलं आहे की या साऱ्या पैगंबरातील त्यांचे अंतिम पैगंबर, त्या संकलनातील अंतिम कडी हे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम. सर, गव्हर्नमेंटचा GR निघतो बघा, सर्वांना फॉलो करावं लागतं. वर्ष 2 वर्ष 4 वर्ष काही वर्ष निघून जातात, दुसरा नवीन GR येते, असं नाही आता असं केलं पाहिजे. कोणता GR मानतो आपण? नंतर आलेला का मागचा मानतो? नंतर आलेला. हे पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कुराण हा शेवटचा GR आहे आणि ते सकल मानवजातीकरिता आहे.
ही तिसरी शिकवण आहे कुराणची. त्यानंतर चौथी आणि महत्वाची शिकवण कुराणने जे स्पष्ट केलेली आहे, कुराणने स्पष्ट करतं कुल्लू नफ्सिन जायकतुल मौत, मृत्यू प्रत्येकासाठी अटळ आहे. बघा, आपण या ठिकाणी बसल्या प्रत्येकाने आपण लोकांना मरताना आपण पाहिलेलो आहोत. आपल्यापेक्षा मोठ्या लोकांनी आपण मरताना पाहिलेलं आहे, आपल्यापेक्षा लहानांना सुद्धा आपण मरताना पाहिलेलं आहे. या जगात नेहमी राहण्यासाठी कोणीही आलेलं नाही, आपलं सर्व काही सोडून जाणार आहे. आपण सुद्धा जाणार आहोत. चार लोक कंध्यावरती घेऊन आपल्याला घेऊन जातील, काहीच राहणार नाही सोबत. भरपूर प्रॉपर्टी कमाई केली, प्रॉपर्टीची कमाई केली, धनदौलत भरपूर कमावली, गाडी बंगला सर्व काही आपल्याकडे आहे, काही सोबत घेऊन जाणार नाही. आपलं कर्म आपल्या सोबत येणार आहे. पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांनी स्पष्ट केलेलं आहे की माणसाच्या मृत्यूनंतर त्याच्या सोबत जे येते त्याचं कर्मच येतं. कुराणने हे स्पष्ट केलेलं आहे की या विश्वामध्ये जीवन जगत असताना जे काही तुम्ही कर्म केला आहात, मृत्यू पश्चात एक जीवन आहे, त्याला परलोकीय जीवन म्हटलेलं आहे. उदाहरणादाखल सांगायचं झालं, समुद्र अथांग पसरलेला समुद्र आहे. या समुद्रात एक छोटीशी सुई बुडवायची आणि त्या सुईला वर घेऊन यायचं. त्या सुईच्या टोकावरती जितकं पाणी जमेल ते पाणी आहे आपलं हे विश्व, हे वैश्विक जीवन आपलं. आणि जो अथांग पसरलेला समुद्र आहे ना, ते मरणोत्तर जीवन आहे. हे या इहलोकीय जीवनामध्ये आम्हाला परीक्षेसाठी पाठवलेलं आहे. या ठिकाणी जे काही कर्म कराल या साऱ्या कर्माचं फळ त्या पुढच्या लांबच लांब जीवनामध्ये मिळणार आहे. मला सांगा, विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी 3 तास परीक्षा कालावधी कसं बसतो? एक एक मिनिट, एक एक सेकंद त्याचा महत्वाचा असतो, उत्तर देण्यात अगदी मग्न असतो. तसं हे आपलं जीवन आहे कर्म करण्यासाठी. जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान. पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अतिशय सुंदर उदाहरण देऊन सांगतात की हे इहलोकीय जीवन शेती आहे, शेती त्या परलोकीय जीवनाची. इथं जे पेराल तिथं ते उगवेल. कर्म सोबत घेऊन जायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला जाब द्यायचा आपल्या निर्मात्यासमोर. तो मलाही विचारणार आहे, इथे बसणाऱ्यांना विचारणार आहे, आपणालाही विचारणार आहे, विश्वातील सकल मानवजातीला याचं उत्तर द्यावं लागलं आपल्या निर्मात्यासमोर. ही उत्तरदायित्वाची भावना कुराण हे स्पष्ट करतो. तर बांधवांनो, हा थोडक्यात मी कुराणचा परिचय आपणासमोर ठेवलेला आहे. शेवटच्या 5 मिनिटांमध्ये आपणासमोर थोडक्यात रोजाकडे मी येतो, कारण आता रोजा का ठेवतात मुस्लिम भावाचे, आता कुराणचा जे तुम्हाला परिचय करून दिला, एवढी मोठी देणगी जे आमचं इहलोकीय आणि परलोकीय जीवन यशस्वी करण्यासाठी पवित्र कुराणच्या स्वरूपात आमच्याकडे आली, तर त्या अल्लाह ईश्वराचे आभार व्यक्त करण्याकरिता रोजे ठेवले जातात.
आता या रोजाची जर व्याख्या करायची तर मी थोडक्यात असं म्हणू शकेन, सकाळी सूर्योदयाच्या 2 तासापूर्वीपासून ते सूर्यास्तापर्यंत काहीही न खाणे न पिणे, पती पत्नी समागम न होणे आणि ज्या ज्या बाबीपासून त्या निर्मात्यानं रोखलेलं आहे, रोखून राहणे, थांबणे, याला रोजा. थोडासा विचार करा. मी बघा, मी 3 बाबी सांगितल्या फक्त या ठिकाणी. खाणे पिणे, पती पत्नी समागम न होणे. बघा, खाणे म्हणजे जेवण करणं, हे वैध आहे का अवैध आहे? वैध आहे, परंतु या वैध कामापासून थांबवलं गेलेलं आहे. पाणी पिणे वैध आहे म्हटलं थांबलंच पाहिजे. रोजाच्या कालामध्ये पाणी प्यायचं नाही, जेवण करायचं नाही. पती पत्नी समागमचा उल्लेख आला या ठिकाणी. आता पत्नी म्हणजे समागम पत्नीला सोडून दुसऱ्या ठिकाणी महापाप मानलेला आहे ना. म्हटलं रोजाच्या काळामध्ये हे जर तुम्ही संबंध प्रस्थापित केला तर तुमच्यासाठी अवैध आहे, हराम आहे. थोडस विचार करा आता, या रोजाच्या कालावधीमध्ये ज्या बाबी वैध आहेत त्यापासून थांबवलं गेलेलं आहे. संपूर्ण महिनाभर हे प्रशिक्षण दिलं जातं. तर विचार करा, हे कशासाठी असेल हो? जो व्यक्ती महिनाभर वैध बाबीपासून स्वतःला रोखून ठेवतो तेव्हा येणाऱ्या इतर 11 महिन्यामध्ये अवैध बाबीकडे वळेल का होतो? कदापिही वळणार नाही. हा आहे रोजाचा मुख्य उद्देश की माणसाने त्याची आज्ञापालन करावे. पैगंबरांच्या काळातील एक घटना सांगतो मी तुम्हाला. पैगंबर मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या काळात दोन व्यक्ती नमाज पठण करण्याकरिता मस्जिदीमध्ये पोहोचले. त्यांनी वुजू केलं, हात पाय तोंड धुलं, ते काही बोलत होते वुजू करताना. नमाज पठण केली, त्यांची नमाज झाली. पैगंबरांनी नमाज झाली त्यांना जवळ बोलावले, इकडे या, आणि बोलावून सांगितले, बाबांनो तुम्ही एक काम करा, पुन्हा एकदा वुजू करा, पुन्हा एकदा नमाज पठण करा आणि आजचा जो तुमचा रोजा आहे ना, हा रोजा हा महिना संपल्यानंतर पुन्हा एकदा धारण करा. त्या दोघांना आश्चर्य वाटलं, पैगंबर आम्ही आताच नमाज पठण केली, रोजानंतर आम्ही आहोतच, असं हे पुन्हा करायला का सांगता? पैगंबरांनी सांगितलं, तुम्ही जेव्हा दोघं वुजू करत होता ना, वुजू करत असताना तुम्हा दोघांपैकी एक व्यक्ती तिसऱ्या एका व्यक्तीची निंदा करत होता आणि दुसरा व्यक्ती निंदा ऐकत होता. बघा, जो व्यक्ती निंदा करत होता त्याच्या जिभेचा रोजा तुटला, जो व्यक्ती निंदा ऐकत होता त्याचा कानाचा रोजा तुटला. विचार करा की या छोट्या छोट्या बाबी जे आपण समाजात सहसा करत असतो, या रोजाच्या माध्यमातून माणसाला रोखलं जात आहे या वाईट बाबीपासून, त्याला संस्कारित केलं जात आहे, त्याला गुणसंपन्न बनवलं जात आहे. एक शुद्ध पवित्र मानव त्यानं बनावं या हा रोजाचा मुख्य उद्देश आहे. ईश परायणता आम्हामध्ये यावी.
आज बघा, मला सांगा की या इहलोकीय जीवनामध्ये मनुष्य भौतिकतेच्या मागे लागलेला आहे, इतकं मागे लागलेलं आहे की पैसा कमवण्यासाठी कोणत्याही स्तरावरती जात आहे, मान मर्तबा मिळवण्यासाठी, इज्जत मिळवण्यासाठी कोणत्याही स्तरावरती जात आहे. मौलाना मौदुदी नावाचे 20व्या शतकात एक महान पंडित होऊन गेले. त्यांनी सुंदर उदाहरण दिले. ते उदाहरण सांगून मी आपली जागा घेतो. त्यांनी म्हटले की दोन घोडेस्वार आहेत, पण या दोन घोडेस्वारामध्ये फरक आहे. एक घोडेस्वार असा आहे ज्याच्या हातामध्ये त्या घोड्याचा लगाम आहे आणि दुसरा असा घोडेस्वार आहे त्याच्या हातातून लगाम सुटलेला आहे. आता आपण कल्पना करू शकतो, ज्याच्या हातातून लगाम सुटलेला आहे तो कोणाच्या ताब्यात आहे? घोड्याच्या ताब्यात आहे. आता घोडा जिकडे जाईल त्याला तिकडे जावं लागेल. त्या ठिकाणी घोड्याची चालेल, त्या घोडेस्वाराची चालणार नाही. आणि दुसरा तो व्यक्ती ज्याच्या हातात घोड्याचा लगाम आहे, आता या ठिकाणी घोडेस्वाराची चालेल. हा रोजेदार व्यक्ती हा आहे ज्याच्या हातात लगाम आहे. आणि आज विश्वाचे लोक भौतिकतेच्या मागे लागलेले आहेत ना, त्या व्यक्ती समान आहे ज्याच्या हातातून लगाम सुटलेली आहे. आपण विचार करू शकता, या रमजानच्या महिन्यामध्ये अशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं जाते की माणसानं माणूस बनून राहावं, माणसानं आपल्या निर्मात्याला ओळखून राहावं, माणसानं ही भावना नेहमी आपल्या मनात जागृत ठेवावी की मला माझ्या प्रत्येक कर्माचा जाब उद्या माझ्या निर्मात्यापाशी द्यायचा आहे. ही भावना जेव्हा त्याच्या मनात जिवंत राहील तर तो कधीही दुष्कर्म करणार नाही. तो स्वतः बद्दलही चांगले विचार करेल, दुसऱ्याबद्दलही चांगले विचार करेल. आणि आज जगाला अशा चांगल्या विचार करणाऱ्या लोकांची आवश्यकता आहे आणि रमजान असे लोक पुरवितो. तर बंधूंनो, वेळेचा अभाव पाहून मी आपले दोन शब्द या ठिकाणी आटोपून घेतोय. आपण सर्वांनी शांतपणे ऐकून घेतलात, आपण सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि अल्लाशी प्रार्थना करतो, अल्लाह आपण सर्वांना सुबुद्धी देवो. आमीन. व आखिर दावाना अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन. ग्रामीण पोलीस स्टेशनचे PI आपल्या या ठिकाणी प्रमुख पाहुणे आमच्याकडे उपस्थित आहेत. आणि किती झाले सर रोजे? सरांचा आजचा पाचवा रोजा आहे. थोडं आपण टाळ्या त्यांचं स्वागत करूया. सरांना सन्मार्गाकरिता, त्यांच्या स्वास्थ्याकरिता आपण अल्लाशी प्रार्थना करूया या ठिकाणी. आणि मी त्यांना विनंती करतो की थोडक्यात 2 मिनिटांमध्ये त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.